मी शरद बाबूलाल जाधव, केंद्रप्रमुख, केंद्रशाळा Rahanal. आमच्या Rahanal केंद्रातील 9 शाळांचा मी केंद्रप्रमुख आहे. आमच्या केंद्रशाळा Rahanal या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय अजय पाटील सर हे या शाळेचे अतिशय हुशार आणि कामसू व्यक्तिमत्व आहे. अजय पाटील सर आम्ही जेव्हाही शाळेला व्हिजिट करतो, सकाळी असो, दुपारी असो, संध्याकाळी असो, ते नेहमीच शाळेवर उपस्थित असतात, वेळेवर शाळेत येतात. आपल्या वर्गावर ते सतत आम्हाला दिसतात. आपल्या वर्गातील मुलांसाठी विविध उपक्रम ते राबवत असतात. ते अतिशय प्रामाणिक आहेत, होतकरू आहेत. आपल्या शाळेचा कार्यभार सांभाळून ते आपल्या वर्गाचं सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने अध्यापन करतात. मुलांना सर्व प्रकारच्या योजना ते अतिशय वेळेमध्ये पुरवत असतात आणि ग्रामस्थांशी, शाळा व्यवस्थापन समितीशी, संपूर्ण पदाधिकाऱ्यांशी त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. पालकांना विश्वासात घेऊन त्यांनी शाळेचा कायापालट केलेला आहे. विविध सामाजिक उपक्रम राबवून, शैक्षणिक उपक्रम राबवून त्यांनी विद्यार्थ्यांना अतिशय सर्वांगीण गुणवत्ता विकासासाठी ते प्रोत्साहित करत असतात. धन्यवाद.